बाबा, बाबा, बाबा.
गोकुळ अष्टमी, 15 ऑगस्ट, पाळणा, नंतर वेळ
उत्सव आज तीन रंगांचा सजला. उत्सव आज तीन रंगांचा सजला. स्वातंत्र्य दिन सूर्याचा आज आला. देशभक्तीच्या रंगात सारा देश. आदरणीय सौ गौरीताई वामे, अध्यक्षा, शाळा व्यवस्थापन समिती, रोहणाच्या कार्यक्रमासाठी पाचारण करावे. दोन, सावधान.
वर नाही पाहिजे. हो, हो.
हा किती भारत माता की, भारत माता की! वंदे, वंदे! तिरंगी झंडे की, तिरंगी झंडे की! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की! राष्ट्रपिता महात्मा गांधीजी की, राष्ट्रपिता महात्मा गांधीजी की!
सामने देख। जय हिंद श्रीमान। Anand Gile, NCC cadet, MCC cadet, teaching, non teaching, सभी स्टूडेंट, सभी मेहमान, हाजिर है श्रीमान। जय हिंद सर।
आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. त्यानंतर.
वेरी गुड, जल्दी आ. एक हाथ का फासला लेना है, इसके पीछे आ जाओ. लंबा.
आणि आपण आज ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहोत तो क्षण म्हणजे ध्वजारोहणाचा. तेव्हा मी निमंत्रित उपस्थित सन्माननीय श्री सुनील बाबू केदार. इसी दिन के लिए तो हुए थे जो हंसकर कुर्बान, हंसकर कुर्बान. आजादी.
भारत माता की, महात्मा गांधी की, तिरंगा झंडे की।
यांचे स्मृती प्रित्यर्थ सौ गंगाबाई चंपालाल भट्टाड यांच्याकडून वर्ग चौथा शाळा क्रमांक 2 मधून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल. दुसरं बक्षीस आहे त्याच विद्यार्थ्याला स्वर्गीय शंकररावजी धकिते गुरुजी यांचे स्मृती प्रित्यर्थ मंदाबाई शंकरराव धकितेकडून वर्ग चौथा शाळा क्रमांक 2 मधून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल. आणि यथार्थ भाऊराव तुमडामलाच तिसरं बक्षीस आहे डॉक्टर शालिनीताई धोंडे यांच्याकडून वर्ग चौथा शाळा वर्ग सातवा मधून प्रथम येणारी विद्यार्थिनी आहे कुमारी रिया जोड, हिला बक्षीस देत आहेत स्वर्गीय चंपालाल भिकुलालजी भट्टड यांचे स्मृती प्रित्यर्थ सौ गंगाबाई चंपालाल भट्टड यांच्याकडून वर्ग सातवीच्या वार्षिक परीक्षेत प्रथम क्रमांक आल्याबद्दल. त्यानंतर मी निमंत्रित करते कुमारी वैदेही ओमप्रकाश निकम हिला. स्वर्गीय चंपालालजी भिकुलाल भट्टड यांचे स्मृती प्रित्यर्थ सौ गंगाबाई चंपालाल भट्टड यांच्याकडून वर्ग 10वी बोर्ड परीक्षेत सर्वप्रथम आल्याबद्दल रोख बक्षीस. वैदेहीलाच दुसरं बक्षीस आहे स्वर्गीय गोविंदलालजी राय यांचे स्मृती प्रित्यर्थ श्री अनिलजी राय यांच्याकडून वर्ग 10व्या बोर्ड परीक्षेत सर्वप्रथम आल्याबद्दल रोख पारितोषिक. या परीक्षेत तिला 88% मिळालेले आहेत. अभिनंदन वैदेही. त्यानंतर मी निमंत्रित बोलवते आहे तुषार हिरामनजी चित्ते, हा 12वीचा विद्यार्थी आहे. याचं प्रथम बक्षीस आहे स्वर्गीय चंपालालजी भिकुलालजी भट्टड यांचे स्मृती प्रित्यर्थ सौ गंगाबाई चंपालाल भट्टड यांच्याकडून वर्ग 12वी परीक्षेत प्रथम आल्याबद्दल. त्याचबरोबर दुसरं बक्षीस आहे स्वर्गीय गोविंदलालजी राय यांचे स्मृती प्रित्यर्थ श्री अनिलजी राय यांच्याकडून 12वी मधून बोर्ड परीक्षेत सर्वप्रथम आल्याबद्दल. त्याला पर्सेंटेज मिळालेले आहेत 81.67. त्याचबरोबर तिसरं बक्षीस आहे टिपसेटवार सरांकडनं. सेवानिवृत्त झाल्यानंतरही तुषारसाठी त्यांनी बक्षीस पाठवलेलं आहे, त्याबद्दल तुषार हिरामन चिट्टे यांचं अभिनंदन.
तसेच एक दुसरी आनंदाची बाब की आपल्या शाळेतून 10वी उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी कुमारी वैभवी सारंग बोंद्रे सर, मी सगळ्यांना आनंदाने इथे सांगू इच्छिते की आताच MBBS नीट परीक्षेच्या नंतर MBBS साठी कॅप राऊंड चालू झालेले आहेत. पहिल्या राऊंडमध्ये तिचा MBBS साठी लता मंगेशकर नागपूर येथे नंबर लागलेला आहे. तेव्हा मी साहेबांना विनंती करेल की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन तिचं स्वागत करावं, अभिनंदन करावं. यानंतर शुभेच्छा रूपी
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौभाग्यवती ठाकरे, त्यांच्यासोबत उपसरपंच, इथे सगळे ग्रामपंचायत सदस्य, माझे सगळे सहकारी, सगळे विद्यार्थी, सगळा शिक्षक वर्ग आणि गावकरी बंधू भगिनी, मी मनापासून आपला आज समाधान आणि आनंद व्यक्त करतो की सालाबादाप्रमाणे क्वचितच काही गावामध्ये असा प्रकारचा उपक्रम होत असेल, देशभक्तीच्या नावावर स्वातंत्र्याचं महत्व जाणून सगळी गावातली लोक एकत्र होतात आणि राष्ट्रासंबंधी आपला त्या ठिकाणी सन्मान या ठिकाणी जाहीर करतात. पण आज या चांगल्या लहान लहान मुलांना आपण पारितोषिक दिलंच, त्यांचा आपण गौरव केला, दरवर्षीप्रमाणे करतो सुद्धा. पण आज अजून एक गौरवाचा विषय आहे, आपल्या गावच्या सन्मान्य सरपंच सौभाग्यवती ठाकरे यांचं त्या ठिकाणी राज्यस्तरावर त्यांचं कौतुक झालं, त्याला पारितोषिक म्हणून सगळ्यांनी टाळ्या त्यांचं स्वागत केलं. स्वच्छ गाव आणि व्यवस्थित ग्रामपंचायतीचं नियोजन कसं असावं याचा त्यांनी उत्कृष्ट नमुना आपल्या या लेकीनं करून दाखवला. त्याबद्दल आपण सगळ्यांनीच त्याबद्दलचा स्वाभिमान अभिमान बाळगावा अशा त्या ठिकाणी विनंती करतो.
एक साथ
हे देशाला जे स्वातंत्र्य मिळालं हे कोणी आपल्याला आंदणात आणून दिलं नाही. ह्या देशातील गोरगरीब जनतेनं एकत्र झाले, जीवाचं रान केलं, माझं काय होईल याची चिंता केली नाही, गळावर तुळशीपत्र ठेवलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. स्वातंत्र्य इतिहास नवीन पोरांनी नक्कीच वाचला पाहिजे आणि याच्यासाठी वाचला पाहिजे की ह्या देशामध्ये जेव्हा स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्याची लढाई लढत होते, ब्रिटिशांपुढे जाऊन त्या ठिकाणी गोळ्या आणि लाठ्या खात होते, त्यावेळेस कोणी कोणाचा जात पंथ विचारला नाही. तू कुठल्या जातीचा आहे, तू कुठल्या धर्माचा आहे याची कोणी वाच्यता केली नाही. पण दुर्दैवानं आज देश स्वतंत्र झाल्यानंतर त्या ठिकाणी आज आपण आपल्या राज्याचा कारभार, देशाचा कारभार जर जाती जातीचा विचारतोय आणि जातीचा जो द्वेष करून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण दुर्दैवाने देशामध्ये निर्माण केलेलं आहे. हे लक्षात ठेवा, एका कुठल्या जाती पंथांना विचारलेला मिळवून दिलेला देश नाही आणि विशेषतः गरिबांनी मिळवून दिलेला देश आहे. आणि म्हणून याची जाण आपण सगळ्यांनी ठेवावी, अशा प्रकारचं आजच्या प्रसंगी आपल्या त्या ठिकाणी विनंती करतो, विचार आपल्या पुढे मांडतो. आणि मी सगळ्या विद्यार्थ्याला एकच सांगतो, तुमच्या आई वडिलांना ग्रामीण भागाच्या तुटपुंजी अर्थव्यवस्थेमध्ये तुमच्यासाठी जे त्या ठिकाणी शिक्षणाची दालनं उभे करून दिलेली आहे, याची जाण ठेवा. आणि शिक्षणाच्याच भरोशावर आम्ही आभाळाला हात लावू शकतो. त्यावेळच्या त्या ठिकाणी देशाला दिशा देणारे विचारधारा लोकांनी सिद्ध करून दिले आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इतिहास उचलून पहा, त्यांनी शिक्षणाच्या भरोशावर आभाळाला हात लावलेला आहे. जाती पंथाचा विष घेऊन त्या ठिकाणी पुढे गेले नाही. आणि देशाचं स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर आपल्याला जाती पंथातून बाहेर निघावं लागेल, सगळ्याला एकत्र घेऊन चालावं लागेल. निव्वळ भाषणात नाही तर कृतीत त्याचं दर्शन घडलं पाहिजे. मी माननीय सरपंचांनी या ग्रामपंचायतीला एक राज्याच्या स्तरावर चांगला मान सन्मान मिळवून दिला म्हणून तिचं मनापासून कौतुक करतो आणि अपेक्षा करतो की या गावाचा हा विचारधारा, या गावाच्या लोकांना हा देशभक्तीचा विचारधारा असं सदैव त्या ठिकाणी राहील. आज पुन्हा सांगतो, त्या गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो. पाऊस भरपूर पडू दे, यावर्षी भरपूर पिकू दे. मागचं अजूनही, मागच्या वर्षीचा अजूनही तुटपुंजी व्यवस्था, आम्ही तो बाहेर निघालो नाही, पण येणारं वर्ष आम्हा सगळ्याच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी असो याच्या त्यावर नतमस्तक होतो. पुनश्च आपल्या गणतंत्राच्या त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि हा देश कुठल्या एका जाती पंथांना स्वातंत्र्य मिळवून दिलं नाही, या देशातील सगळ्या जाती पंथाच्या लोकांनी रक्ताचं पाणी वाहिलेलं आहे आणि म्हणून देश स्वतंत्र झाला. याची जाण तरुण पिढीने ठेवणं.